महाड चवदार तलाव सत्याग्रहाच्या 95व्या स्मृतिदिनानिमित्त मेळघाटातील हतिदा गावात शिवराय भीमराय समता मार्च निमित्त संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हतिदा गावात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी विविध महापुरुषांचे आदर्श विचार ग्रामस्थांसमोर ठेवण्यात आले. या कार्यक्रमात हतिदा व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता व झुंजारू महिला सरपंच गंगा जावरकर यांनी ग्रामस्थांना संबोधित करताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श विचार आत्मसात करण्याची गरज आहे. सरपंच गंगा जावरकर यांनी समता व हक्कांसाठी जनसंघटन मजबूत करण्याचे आवाहन सुद्धा या माध्यमातून केले. हतिदा गावात आयोजित समता मार्च संवाद कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य लता मावस्कर, ज्योती भिलावेकर, सुगे रणमोरे, नानकू पटोरकर, गंगूबाई धुर्वे, जमुना जावरकर, सालिग्राम मावस्कर, गोपाल येवले, रावजी भिलावेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. गंगा जावरकर या गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने मेळघाटात विविध व निरनिराळ्या विषयांवर जनजागृती करताना निदर्शनास येत आहे, ज्यामुळे मेळघाट झपाट्याने विकासाच्या वाटेवर वाटचाल करीत आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.